विजयकुमार मर्लेचा, पुणे यांच्याकडून जैन संवस्तरी पर्युषण पर्वानिमित्त दैनिक AHB times तसेच नाशिक लोकशाही न्यूज तर्फे महाराष्ट्रातील सर्व तपस्वी व जैन बांधवांना हार्दिक शुभेच्छा. पर्युषण पर्व हा पुरुषार्थाचा उत्सव आहे. हा सण त्यागाचा आहे. मन, वचन आणि शरीराने होणाऱ्या प्रत्येक चुकीसाठी क्षमा याचना करण्याचा, संयम आणि आत्मशुद्धी साधण्याचा हा पवित्र पर्व आहे. जर माझ्या कुठल्याही बोलण्यातून, कृतीतून किंवा वागणुकीतून आपले मन दुखावले असेल तर मी मनापासून क्षमा मागतो. मिच्छामी दुक्कडम. माझे सामाजिक व व्यावसायिक गुरु, ज्यांच्यामुळे मी आज अभिमानाने समाजात वावरतोय, त्या आदरणीय भाऊसा जाणता राजा विजयकांतजी कोठरी, विजयकुमार मर्लेचा, अध्यक्ष ऋषी आनंदवन हडपसर, सौ सुशीला विजयकुमार मर्लेचा, उपेश विजयकुमार मर्लेचा, डॉक्टर लकिशा उपेश मर्लेचा, अविस्मा रिवान उपेश मर्लेचा, सौ नीतल योगेशजी चत्तूर चिंचवड, रिद्धिदेव योगेश चत्तूर यांच्याकडून पर्युषण पर्वानिमित्त सर्व जैन बांधवांना हार्दिक शुभेच्छा.